Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्यान तरी पण सकाळचं लय लेट वाजल्यान, लय लेट म्हणजे 10:30 वाजायला आलं, नाही नाही 10 वाजल्यान आताशी. तर आता उठले तर मस्त गरमागरम चहा पिता आणि मी लगेच जायला निघता. जायचा बरेच ठिकाणी बरीच कामं आहेत, ती काही कामं अजून काही झाली नाही. आज काही पण करून कामं करायची आहेत. मी आहो, भाऊजी आहे, आता बघू अजून कोण कोण येतं बरोबर समजन. तर पहिले चहा पिता आणि ईशा जायला निघता.
जेवायला.
काय भाऊजी कुठे चालल्या?
कल्याण.
कल्याण. कसं हेल्मेट घालून?
कोर्टामध्ये, कोर्टामध्ये.
लायसन आहे का? लायसन दाखवा.
आहे. हा, ठीक आहे ना.
काही आता जायला निघता. जायचं आपल्याला कल्याण कोर्टामध्ये. 2013ची केस आहे, ती आता उभी राहिली, त्यासाठी आम्हाला तिथं बोलवलेलं. 3-4 वेळा असं म्हणजे येऊन सांगून गेलं की बाबा तुम्ही या, तुम्ही या. आम्ही काही जतत नव्हतं. आज बरं टाईम भेटले तर आज बरं जाऊन येता. ते बघा भाऊजी यायला गाडी घेऊन यायचंच बाकी आहे. चला भाऊजी यायला आता लगेच जायला निघता. चला कळला?
मॅचिंग.
हा मॅचिंग. अरे मला कलरच वेगळा फक्त, बरोबर आहे. मग
एका दुकानात आहेत ना ते.
मासो ना नाही का? पैसे दिले का भाऊजी कपड्याचं? काही दा
दिले ना भाई.
मिनिट नाही दिलं, मिनिट नाही दिलं.
540 रुपये दिले.
चला चला तर काही पोहोचलो आम्ही कल्याण कोर्टामध्ये. आता यानंतर आपला मोबाईल बंद. चला आता आतमध्ये. भाऊजीने बघा येता येता हेल्मेट बरोबर जेवण सांगलेला मी हाणू नको, पण ऐकला नाही माझा. चला तर काही जाता इथला आपला काम तर फायनली झालेला आहे. आता ईशा घरात जायला निघता, मस्त जेवता. तर लगेच मला यायचा डोंबिवलीला किशोरला घेऊन थोडीफार शॉपिंग करायची तिला, तर तिला पण करून दिला. भाऊजीने आणला, भाऊजींचं काही काम नाही दिला, पुढची तारीख घेतलेली आहे. चला आता पोहोचलो पार्किंगमध्ये. आता ईशा लगेच जायला निघू. पहिले भाऊजी हा लय भारी, लय ऊन लागतं रे बाबा, हेल्मेट घातलेला लय फायदा आहे. चला भाऊजी.
काय घरी राहा.
हा तर गाईज या जेवायला या बघा, दुपारचं वाजलं 2:30 वाजलं मस्त. आणि या साईडला मस्त ड्रॅगन कापून दिलेला किंवा भाऊजीना, भाऊजींचा आज उपवास आहे, फक्त मी जेवणार आहो. नाही का भाऊजी? <laughs> दुपारचं वाजलं 3 वाजलं, तर आता मस्त जेवून झालेला. तर ईशा लगेच जायला निघता. बरेच ठिकाणी हिला जायचं आहे त्याच्या मुला. या बघा आवरं साऱ्या घेतल्या ना तिने.
आईचे आहेत.
आईच्या आहेत का? मला वाटलं तुझ्या आहेत.
मी नाही गावा घेतले, आईने घेतले ना आता.
हां चल मग या नवीन साड्या आहेत, या ना ब्लाऊज शिवायचा ना.
हम्म.
चला आता चल. चला तर काहीच पोचलो डोंबिवलीमध्ये ना. किशोरने पहिले आले आले केली आहे, त्यांनी इलायची केली, हिला आवडतात ना त्याच्या मुला मस्त.
ही आमची डोंबिवली, ये साईड आणि या साईडला स्टेशन. ही बघा किशोरी मस्त चप्पल बघतं. ये हा आमची डोंबिवली. जे ते असा रस्त्याला असा मांडलेला असतं. बोल कुठली पटली?
एक कलर घेतले.
कुठला घेतला? एक घेतली, अजून एक बघतो. सस्ता 100 100 150 150 रुपयाला. यो बघा, यो कपडा आवरला किशोरीला, तो घेतला. अजून बघतो कुठलं यायचं कुठलं नाही. नाही का?
एकच झाला.
एकच अजून एक घे. 10 वेळा यायला नको, ये लवकर. चला तर गाई जे आहे मस्त मोसंबी ज्यूस मागवले माझ्यासाठी आणि किशोरीसाठी मागवले स्ट्रॉबेरी. ही बघा मस्त पितं, या मस्त पियाला या, थंडा थंडा पिऊन जिता पहिले. आणि घरात आता आता मस्त सीताफळ जिता आती आती 50 रुपये किलो.
नहीं लेने का मेरे को, एक लेना है.
या घ्यायचा पटापट जे गाडी बघ तर ये. चला तर गाईज पोहोचलो श्री गावदेवी मंदिर नांदिवली. या आपण दर्शन करू पहिले. चला असते असते. माझी नांदिवली.
काहीच दुपारचं वाजलं, 5 वाजलं, तर आता मी घरान आल्या. जसा घरान आले तसा लगेच आईने कामाला लावलेला. मला म्हणजे असा आराम म्हणून काही देत नाही, त्याच्यामुळे मी 5-6 दिवस जरा दवाखान्यात गेलो आराम करायला. काय करणार, काही ना काही सकाळपासून बघले ना, इकडं जा तिकडं जा, काही ना काही माई मागं चालूच असतं. तर आता इथं आल्या तर पहिले ही लगेच टोपात नीलमताईची तर घेऊन जायचा. तिकडं काही कांदं नाही, वलकुंड्या मुलट्या अशा काही उकराच्यात, 10-10 12-12 किलो अशा काही उकराच्यात. तर ती पहिले टोपा इशा घेऊन जाता आणि यांना पण दोघींना घेऊन जाता. यांना साड्या आणायला जायचा देसाईला, तर यांना पण इकडे गाडीन टाकून घेऊन जाता. मग इकडे यायला नको दहावीला, मना पण येऊन येऊन कंटाळा आला, कामा करून करून मी कंटाळा आला. जरा तिकडं होता जरा बरा होता, आई करो होती काम तेव्हा तिला माहीत पडत होता बाबा लय डेंजर काम आहे. चला आता पहिले शात पिऊन झालेला जायचा. तर ती बघा आईने नवीन चैन करून आणली, दाखव चैन कर. बघा किती पैसा पैसा ठेवायला जागा नाही. ही बघा आई माऊलीचा फोटो होते.
एकविरीचा फोटो आहे.
त्याच सांगला मी.
तू तिकडे झालास.
हां, तुम्ही म्हणते
मी त्या जवळ जेलतो करायला ही चैन तुटलीला डाग मारा.
डाग मारायला.
तर मी ती गल्याची होती ती मोरली चैन.
पटली ही आवारली म्हणून.
हा, ही पण वाटली चांगली, बरं भरणार नाही. 2.5 तोले जास्ती नाही.
जास्ती नाही, 2.5 तोले तर म्हणजे आज समाज 75,000 रुपये तोला, म्हणजे 75चे पुरं भाव मग समजा.
75चे पुरं भाव आहे. म्हणजे घरनावा सगळा 80चा भाव.
80चा.
80 होतात घरनावा सगळा.
कारण 80 कसा जाईल, कमी होईल ना आपण तो मोरा दिल्यावर. आता समज 75चा भाव आहे तर आपल्याला ती 70चा भाव देतील ना मोरा दिल्यावर.
तो कमी मोरा दिला तो भाव आहे, करायला सांगणार मी.
हा करायला असं बोल ना मग.
म्हणजे 75ची पुरंच आहे तो घरनावा सगळा तो 80 जाते.
हा तुझा असं माहिती आपण मोरून या केले ना म्हणून.
हा.
जाऊन दे. चल ग, चल किशोरी.
चला ना ते टोपात.
काय बघते तिकडे बघते?
कपडा बघते ती वालट.
हा काही कपडा बघते, स्वतः इथं बसून राहिले ना. चला चला लवली उठा.
चल, तू चल तू टोपा उचल, चल.
उठा जाते नाव घेत नाही. नाही ग, चल उठ उठ चल.
किशोरी, पाण्याची बाटली घेतली तुम्ही?
हा ही बघा, ही टोपा न्यायची आहेत मला. चला तर काही पोचलो. काय रे, दे दे दे, चल चल अपने घर. हाँ चल, ये इसको डाल दे डिक्की में, इसको डिक्की में डाल, ये डाल, पकड़ इसको. कहाँ जा रहा है? चल बैठ इसके अंदर, गाड़ी में बैठेगा? अरे यो बघा आम्हाला मदत कर. हो ना, चला. हा. गोलू भाई, अरे गोलू भाई यावर नाराज काय? काय रे, काय नाराज आहे? बोलो मम्मीने मरला घे तर याला मरला घे. अगरबत्ती हा बरोबर लावा. झोपून आले का? चल बाबू, हा बाय. हा जा जा जा, जाला जाला, चला चला. ए थांब का.
गोल गोल फिरतं.
चला तर काहीच पोचलो आता. आई आणि किशोर जण साड्या घेऊन येईन आपले खिडकालीवर जाऊ जा. आता इथं टेक्स्टाईल आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. सस्त्या आणि सस्त्या होलसेल साड्या भेटतात. जा फटाफट या, जास्त टाइमपास नाही. का चलावा मी एसी लावून बसताव.
तुला कसं सगळं माहित आहे ना?
तो चांगला काहीच चांगला नाही. चला तर काही रच्चं वाजलं, 8:30 वाजलं. तर आता मस्त घरा घरा म्हणजे कवा झाल्या फक्त इच्छा आता आपल्या नीलमताईची जायचा, नीलमताईची जायचा, तिथंच जेवायला येणार आहोत ना, तिथंच सगळा बघू आता ना. गरबा खेळणार आहेत तर जरासर तिथं बसन. मग 9, 9:30 नंतर 10 वाजता असा घरा येणार आरामान. उद्या मंगळवार आहे, त्यावर काही कामाचा काही टेन्शन नाही. उद्या आरामान धंद्यावर जायचा, आरामान धंदा लावायचा एकदम. त्याच्यामुळं तर आता इथं मस्त गाडीमध्ये बसल्या, सगळ्यांची वाट बघता. सगळा सामान घेतलेला, साड्या सगळ्या एकदम व्यवस्थित घेतलेल्या आहेत ना, सगळा गाडीमध्ये सामान भरलेला. काय बात आहे भाऊजी? हा हेल्मेट या इकडं. या बघा भाऊजी इथं झोपलेलं मस्त. दुपारचे यायला कंटाळून ना झोपून गेलं. जायचं का?
आईला येते, मी जाता पुढे.
हा चला तर काहीच पोचलो आपले. कुठं पोचलो रे? पियाचे घरा. हा ही आमची पिया कुठे? अरे कुठे घेऊन या यो? या बघा आवरा सामान आणलेला. तर मी मस्त पैकी हेल्मेट घेतलेला. क्या बात है पिया? हे पिया, पिया पिया रे पिया पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया.
अरे तू कसं दिसतोय?
<laughs>
त्यांना काय दिसत ना.
साडे आहेत. अरे दिसत ना?
इकडे ठेव. जोकर दिसतोय.
क्या बात आहे. कसं आहे, बरं आहे ना?
बरं आहे.
चला आता आता ये साईडला आलो ना, इकडे बघा मस्त. काय बोलता हा, हे बघा
कधी
डोक्यातलं काढ आधी.
मस्त.
कधी कधी शिवा आकल्या
कोणच्या मी कोणाला कोणच्या नाही नाही शिवा टाकल्या.
मामी शेंगा झाल्या का बघ.
हे बघा मस्त शिंगा, कारंद, मुलट्या सगळा येईन मस्त. तू बोलता त्याला उपराला घेतलेला. या बघा तर रताल सगळा आवरा टोप, 50 किलोचा टोप. लवकर लवकर या खायासाठी.
माते की
जय. चला सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती,
श्री मंगल मूर्ती.
दर्शन मात्रे मान
श्रावण मात्रे मन.
कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव. कर्पूर गोला भोला नैनी विशाला, अर्धांगी पार्वती सुगणांच्या माला, विभूतीचे उदलन श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे वनमाला गला. जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी शरण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुर.
करोमि यज्ञं सकल परस्लं नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं.
चला तर गाईज, या जेवायला. जेवायला बघा, एक नंबर जेवायला. या साईडला मस्त डाल भातात, या साईडला कसली कसली भाजी बनवली आणि हे कारला, कारल्याला मस्त धाग्यामध्ये बनलेला आहे. मग तो असा सुकला ना पाहिजे त्याच्या मुला मस्त त्याला तलून आणलेला आहे. या जेवायला मस्त. इकडं बसले आई, समोर बसल्या मी. मला बसता येणार ना खाली, म्हणून. या जेवायला या. काही आजचा व्हिडिओ इथं संपवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल, एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.